तालुक्यातील सुमारे एक हजार तरुणांना रोजगार उपलब्ध होणाऱ्या सुमारे पाचशे चाळीस कोटी रुपयांच्या औद्योगिक प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला. सकाळी अकरा वाजता श्रीरामपूर एम I D सीमध्ये भूमिपूजन समारंभ महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. मुख्य कार्यक्रम इंद्रप्रस्थ लॉन्समध्ये आयोजित करण्यात आला. A M B A coach builder private limited गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट व्हर्बिना व्ही व्ही एम प्रायव्हेट राधाकृष्ण विखेंकडून वचनपूर्ती श्रीरामपूर तालुक्यातील युवकांना रोजगार निर्माण करून देण्याची ग्वाही मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्रीरामपूर येथील जाहीर कार्यक्रमात दिली. त्याची वचनपूर्ती या प्रकल्प उभारणीतून होत असून नामदार विखे पाटील यांनी श्रीरामपूरकरांना दिलेला उद्योग व्यवसाय वाढीचा शब्द या निमित्ताने पूर्ण केला आहे. लिमिटेड आणि एक्स इन्फिनिटी प्रायव्हेट लिमिटेड या तीन कंपन्यांचा एकत्रित प्रकल्प एम I D सीमध्ये कार्यान्वित होत असून भविष्यात या प्रकल्पाचा अधिक विस्तार करण्यात येणार असल्याची माहिती कंपनीचे चेअरमन सुमन मुरली रेड्डी यांनी दिली. प्रकल्पामध्ये आरामदायी बसची निर्मिती, रेल्वेसाठी कोच आणि अत्याधुनिक शिंगी कंटेनर उत्पादन तसेच एकाच केंद्रातून सर्व माल वाहतुकीची यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. या सर्व उत्पादनाकरिता आवश्यक असलेले मनुष्यबळ स्थानिक पातळीवरच उपलब्ध करून या भागातील तरुणांनाच रोजगार देण्याचा उद्देश असल्याचे चेअरमन रेड्डी यांनी सांगितले.
गेल्या अनेक वर्ष जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना मिळत नव्हती. त्यानिमित्तानं एकतर जमिनीचे प्रश्न होते, उद्योग यायला मर्यादा होत्या. मागच्या सरकारमध्ये दुर्दैवाने कोणी प्रयत्न झाले नाही. आपण नगरची एमआयडीसी नगर सहाशे एकर जमीन दिल्यामुळे आता नगर एमआयडीसी विस्ताराला मार्ग मोकळा झाला. शिर्डीमध्ये पाचशे एकर जमीन आपण शेती महामंडळाची होती, आपण ती आणि विनामूल्य दिली, त्यामुळे तिथे आता मोठ्या प्रमाणात प्रकल्प यायला आता मार्ग मोकळा झाला. बेलवंडीला आपण दिलाय जमीन, परंतु टप्प्याटप्प्याने उद्योग येतील. आज रामपूरच्या औद्योगिक करणाला अतिशय गती मंदावली होती. आज या साडेपाचशे कोटीच्या प्रकल्पामुळे मग उद्योजकांमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होईल, गुंतवणूकदार पुढे येतील. एकूणच जिल्ह्याच्या औद्योगिक प्रगतीला आता वेगाने चालना मिळते. जिल्ह्यामध्ये रोजगार मोठ्या प्रमाणात उभा राहील.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग, श्रीरामपूर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.